सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पाचोरा. आवक एकशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक पाचशे पाच हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार चारशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सहाशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.